रामकृष्ण हरी. विभुं वेणुनादं चरंतं दुरंतं स्वयं लीलया गोपवेशं दधानं गवावृंदकानंदनं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण वारकऱ्याचा जिव्हाळ्याचा विषय जवळ येतोय. त्याला इतकी ओढ लागली आहे की कधी एकदा मी पंढरपूरच्या वारीला जातोय आणि पांडुरंगाला भेटतोय. वारीची ओढ लागली, वारीची. वारी म्हणजे काय, तर प्रत्येक जीवा प्रत्येक वारकऱ्याच्या जिव्हाळ्याचा विषय. प्रत्येक वारकऱ्याला असंच वाटत असतं, संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा. आम्हाला संपदा नको, सोहळा नको, काहीही नको, पंढरीच्या वारीला मात्र जायला भेटलं पाहिजे. प्रत्येक वारकरी सारी कामं उरकतो आणि वारीला जातो. शेतकरी असेल पेरणी उरकतो आणि वारीला जातो. कामगार असेल सुट्टी टाकतो पण वारीला जातो. व्यावसायिक असेल व्यवसायाची सर्व कामं आटोपतो पण पंढरीला मात्र जातो, वारीला मात्र जातो. वारीचा इतिहास पाहिला तर वारी ही सर्वात प्रथम महादेवाने केली. वारी जर पाहिली ही अनादी आहे, पण महादेवांनी पहिली वारी केली ती सुद्धा कुटुंबासहित. शंकराचार्यांनी ही वारी केली, सर्व ऋषी मुनींनी ही वारी केली, संत महात्म्यांनी वारी केली. हे वारीचं महात्म्य आहे. वारी करत असताना वारी याचा अर्थ आहे येरधारा. येरधारा म्हणजे फेऱ्या घालणे, खेटी घालणे, त्याला म्हणतात वारी. जन्माला आल्यानंतर एकदा तरी वारी केली पाहिजे. काय आहे वारी? वारी म्हणजे आनंद आहे. अरे वारी म्हणजे ब्रह्मसुख आहे. वारी म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी आहे. वारी म्हणजे दुःखाची निवृत्ती आहे. वारी म्हणजे फार मोठा आनंद आहे. या वारीचं काय महत्व सांगावं. प्रत्येक वारकरी हा चातकाप्रमाणे वारीची वाट पाहत असतो.
चातक जसा प्रथम पावसाची वाट पाहतो, पहिल्या पावसाची वाट पाहतो, त्याच पद्धतीनं वारकरी वारीची वाट पाहत असतो. ओढ लागलेली असते, कधी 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 वारी येते आणि मी पांडुरंगाला भेटायला जातो. प्रत्येकाला कष्ट आहेत, प्रत्येकाला त्रास आहे, प्रत्येकाला दुःख आहे, पण त्या दुःखाची निवृत्ती करण्याकरता एक साधन आहे, ती म्हणजे वारी. प्रत्येक वारकरी हा पायात चप्पल असो नसो, डोक्यावर टोपी असो नसो, राहायला चांगली जागा असो नसो, पण वारी करायची ही मात्र निश्चित. अहो, एक छोटस गाव आहे, त्या छोट्याशा गावाचं नियोजन करायचं, यात्रा करायची म्हटलं तरी जड जातं. भांडणाशिवाय कोणत्याच गावची यात्रा पार पडत नाही हे आपल्याला माहिती आहे. प्रत्येक गावात काही ना काही कलह होणारच. छोटस गाव आहे, पण या यात्रेमध्ये पंधरा लाख लोक सामील होतात, पण एकदाही भांडणं होत नाही. पंधरा लाख लोक जमा होतात, पण एकही व्यक्ती उपवाशी राहत नाही. पंधरा लाख लोक जमा होतात, पण एकाचीही राह राहण्याची आबळ होत नाही. हो, सगळं काही माझा पांडुरंग परमात्मा पाहून घेतो. वारीला या असं कोणाला म्हणावं लागत नाही, वारीचं आमंत्रण कोणाला द्यावं लागत नाही, वारीचं नियोजनही करायची गरज नाही, वारीचं आयोजनही करायची गरज नाही. वारीमध्ये नियोजकही नसतात, आयोजकही नसतात, पण तरी सुद्धा सर्व वारकरी शिस्तीमध्ये असतात. हो, पांडुरंग परमात्म्याची भेट घ्यायची ना, सर्व वारकरी शिस्तीत असतात. प्रत्येकाला आनंद असतो. आपल्याला जायचंय, जोरात जायचं नाही, वेळेत जायचंय. प्रत्येक वेळेला आपण सहज म्हणून जातो की बाबा पंढरपूरच्या वारीने काय फायदा होतो, काय उपयोग होतो. अरे, पंढरपूरच्या वारीने आपल्याला एनर्जी प्राप्त होते. प्रत्येक वारकरी हा आपल्या जीवनातली वर्षभराची चार्जिंग मिळवण्याकरता पांडुरंग परमात्म्याजवळ जात असतो. चार्जिंग एकदा प्राप्त झाली का त्याला इतका आनंद होतो, तो पुन्हा वर्षभर उर्मित ताकदीनं झगडण्यासाठी, जगण्यासाठी तयार असतो. प्रत्येक वारकऱ्याला वाटत असतं, माझा बाप पांडुरंग परमात्मा आहे, माझी आई रुक्मिणी माता आहे, माझा भाऊ पुंडलिक राया आहे आणि माझी बहीण चंद्रभागा आहे. अहो, प्रत्येक वारकऱ्याला वाटतं मी आता सासूरवासात आहे आणि माझं माहेर पुढे कुठे असेल तर पंढरी.
मला माहेरला जायचंय, प्रत्येकाला ओढ लागलेली आहे, प्रत्येक वारकऱ्याला ओढ लागलेली आहे, मला माहेरला जायचंय. ज्या पद्धतीने एखादी सासूरवासीन स्त्री असते, त्या स्त्रीला वाटतं कधी या सासूरवासातून कचाट्यातून निघते आणि एक दिवस का होईना माझ्या बापाला आणि आईला भेटते, माझ्या भावाला भेटते, माझ्या बहिणीला भेटते, अशी अवस्था तिची होती. त्याच पद्धतीनं हा वारकरी त्यालाही असंच वाटतं, अरे कधी या सासूरवासाचा जाचातून मोकळा होतोय, प्रपंचाच्या जाचातून मोकळा होतोय आणि माझ्या आईबापाजवळ जाऊन आईबापाच्या चरणावरती डोकं ठेवतोय. एवढी आर्त हाक, आर्त भावना त्याच्या मनामध्ये असते. तो म्हणतो, माझी माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी. माझं माहेर आहे ना घरीच्या तीरा, भिवरेच्या तीरावरती पंढरी आहे, मला तिथपर्यंत जायचंय. म्हणून प्रत्येक वारकऱ्याला हा ओढ लागते ती वारीची. अहो, ज्ञानोबा तुकोबाची पालखी निघते, ज्ञानोबाच्या मागे चालावं, कधी तुकोबाच्या मागे चालावं, हा, पण वारीला जावं हे मात्र निश्चित. वारकऱ्याला काहीही काहीही लागत नाही, वारकऱ्याला काही लागत नाही. त्याला फक्त वाटतं हा टाळी वाजवावी, गुढी उभारावी आणि वाटही चालावी पंढरीची. फक्त टाळ वाजवायचा, टाळी वाजवायची, नामचिंतन करायचं आणि पंढरीच्या वाटेला लागायचं. अहो, काही काही वारकरी असे आहेत की एक वेळच अन्न खातात आणि पंढरीची वारी करतात, पण शेवटपर्यंत पांडुरंग परमात्मा त्यांची साथ देतो. काही वारकरी असे आहेत का जे दिंडीत चालत नाहीत. हजारो लाखो लोक अशी आहेत का जे दिंडीत चालत नाही, पण त्याच्या पोटाचं काम मात्र, पोटाचं कार्य मात्र माझा पांडुरंग परमात्मा निभावत असतो. कितीतरी लोक अशी आहेत का ज्यांना कोणी वाली नाही. वारीत चालताना मागे पुढे चालावं तरी सुद्धा त्यांना एक वेळच का होईना अन्न माझा भगवान पांडुरंग परमात्मा पुरवतो. केवळ कारण वारी आहे. अहो, एकही माणूस उपाशी राहत नाही, एकही माणूस उपाशी राहत नाही, याचा जरा विचार करा. वारीचा वेळोवेळी आपण उच्चार करतो, पण ही वारी अनेकांच्या कुळामध्ये आहे, अनेकांच्या कुळामध्ये. ज्ञानोबारायांच्याही कुळात होती, तुकोबारायांच्याही कुळात होती. अहो, तुकोबारायांच्या एक दोन नाही तर दहा पिढ्यांची वारी होती. विश्वंभर बाबांपासून चालत आलेली ही पांडुरंगाची वारी ती नारायणापर्यंत आणि नारायणापासून तर आपल्यापर्यंत ही वारी आहे.
महाराज विश्वंभर बाबांनी चालू केलेली परंपरा, विश्वंभर बाबाची वारी बोलोबा आंबेलांपर्यंत आली, तुकोबारायांपर्यंत आली, पण कधीही देवाकडे मागितलं नाही, काही हे मागणंच नाही. आयुष्यभरासाठी फक्त पांडुरंगाचे दास व्हावं इतकंच त्यांच्या मनामध्ये भावना, आणि त्याकरता ही पांडुरंगाची वारी. तुकोबारायांनंतर वारी कोणी केली? तुकोबारायांनंतर नारायण महाराजांनी वारी केली. ज्ञानोबारायांची ज्ञानोबारायांच्या पादुका गळ्यामध्ये बांधाव्यात, तुकोबारायांच्या पादुका गळ्यामध्ये बांधाव्यात आणि चालत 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 पंढरीची वाट धरावी. एकाच वाटेने प्रथम जात होते, पण एक वारकरी संप्रदायाचा हिरा निर्माण झाला, ज्याने ज्ञानोबारायांच्या पायरीचा चिरा होणं पसंत केलं. त्यांचं नाव होत आहे बाबा. त्यांनी दोन दिंड्यांचा प्रस्ताव, दोन पालख्यांचा प्रस्ताव मांडला. एक ज्ञानोबारायांची पालखी आणि दोन तुकोबारायांची पालखी. असा प्रस्ताव मांडल्यानंतर प्रत्येकाने विचार केला, हे सोयीस्कर होईल, जास्त गर्दी होणार नाही, धक्काधक्की होणार नाही, त्रास होणार नाही. त्यामुळे दोन पालख्या निर्माण केल्या. आणि या दोन पालख्या निर्माण झाल्यानंतर तुकोबाराय वेगळ्या वाटेने जाऊ लागले आणि ज्ञानोबाराय वेगळ्या वाटेने जाऊ लागले. मात्र प्रत्येकाचं स्थान एकच आहे, जायचं एकाच ठिकाणी, मार्ग जरी वेगळे असले तरी चालतील. पुढे लक्षात ठेवा, पांडुरंग परमात्म्याची वारी करावी. हैवत बाबांनी लावून दिलेली परंपरा आजवर चालू आहे. त्यांच्यासारखी वारी अजूनही आपण सगळे करतो, वारकरी करतो. प्रत्येक वारकऱ्याला माहिती आहे, माझा मायबाप पांडुरंग परमात्मा आहे, रुक्मिणी माता आहे, हे सर्व काही पाहून घ्या. वारीचा आनंद काहीसा वेगळाच आहे. वारीमध्ये नाचतात, गातात, बागडतात, फुगड्या खेळतात, सगळं काही होतं. अहो, एकदा वारीला येणारा माणूस, एकदा वारीला येणारा माणूस पुन्हा पुन्हा वारीला येतोच, पुन्हा पुन्हा वारीला येतो. त्याला ओढ लागतो. एक वर्ष जाऊन पहा, पुढच्या वर्षी त्याला वाटतंच, अहो पंढरपूरची वारी आहे, आषाढी एकादशी आहे आणि मला त्याआधी अठरा दिवस निघायचे, मला ज्ञानोबारायांच्या दरबारात जायचे. हा, पालखी निघताना जो कळस हलतो ना, तो कळस आम्हाला पाहायचा आहे. त्या कळसाकडे पाहिल्यानंतर मोक्ष प्राप्ती आहे. अहो, आम्हाला पण आळंदीपासून पंढरपूर पर्यंतचा प्रवास करायचा आहे. आम्हाला पण हो आम्हाला पण ते सासवड मधील दिवे घाटाची दिव्यता आणि भव्यता पाहायची. आम्हाला पण आम्हाला पण त्या जेजुरीमध्ये उधळणारे सोनं ते पाहायचंय. प्रत्येकाची आस असते, प्रत्येकाची आस असते.
पंढरपूरमध्ये गेल्यानंतर बुक्क्याची होणारी उधळण पाहायची आहे, ही प्रत्येकाची आस असते. प्रत्येकाला वाटतं पांडुरंगाच्या पायावरती डोकं ठेवण्याचा एकच चान्स आहे, तो मिळवायचा आहे, तो मिळवायचा आहे. प्रत्येकाला वाटतं अहो या वारीमध्ये नाही पायावरती डोकं ठेवता आलं तर आपल्याला तुका म्हणे मोक्ष देखील कळस एवढं तरी प्राप्त होईल. हा कळस पाहिला मोक्ष प्राप्ती निश्चित होणार आहे, म्हणून पांडुरंगाच्या वारीला आम्ही जाणार. प्रत्येकाला वाटतं, प्रत्येकाला वाटतं एवढा आनंद आहे, एवढा आनंद आहे, एवढा आनंद आहे. पायामध्ये चप्पल असो या नसो, अंगात वस्त्र चांगले असो या नसो, पण मुखामध्ये पांडुरंगाचं नाव आलं, मुखामध्ये ज्ञानोबा तुकोबाचा गजर आला, आयुष्याचं सोनं. वारीला जायचं, वारीला जायचं, वारीला जाऊन मिळतंय काय? वारीला जाऊन एक गोष्ट मिळते असं काहीच नाही. वारीला गेल्यानंतर संत समागम घडतो, वारीला गेल्यानंतर नामचिंतन घडतं, वारीला गेल्यानंतर सुखदुःखाची हा देवाणघेवाण होते, वारीला गेल्यानंतर स्वतः पांडुरंग आपल्यासोबत वारी करतो हे सुद्धा दिसतं. आणि वारीला गेल्यानंतर ज्ञानोबा तुकोबाच्या संगतीनं, ज्ञानोबा तुकोबांच्या सोबत, ज्ञानोबा तुकोबांच्या सहवासात, ज्ञानोबा तुकोबाच्या गजरात आपण पोहोचतो पंढरपुरामध्ये आणि त्या पांडुरंगाचं दर्शन घेतो. आणि ह्याच वारीचा ह्याच वारीचं महत्व एवढं सांगितलं जातं की बाबा ह्या वारीमध्ये स्वर्गीचे देव सुद्धा येतात, हौशे गवशे नवशे येतात, तो भाग सोडून द्या, पण ते स्वर्ग स्वर्गातले देव सुद्धा या वारीला येतात. कारण का तर हा सुख सोहळा स्वर्गी नाही. हा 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 युट्यूबचा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की वारी हा उत्कटतेचा विषय प्रत्येकाच्या जीवापर्यंत पोहोचावा, मनापर्यंत पोहोचावा याकरता असणारा हा प्रयत्न आहे. आणि खऱ्या अर्थानं वारी प्रत्येकानं आयुष्यामध्ये एकदा तरी केली पाहिजे. ज्याने वारी केली त्याला संपूर्ण जीवनाचे अनुकूल प्रतिकूल असे धडे प्राप्त झाले, प्रत्येकाला सगळं काही मिळालं असं वाटतं. म्हणून एकदा तरी आयुष्यात वारी करा. वारीचा आनंद तो, तो गगनामध्ये मावणार नाही. अहो काय म्हातारपणामध्ये वारी करावी? वारी करायची तर तरुणपणात करा. आनंदाने नाचत नाचत वार नाचत नाचत वारी करा, आनंदाने नाचत नाचत वारी करा. तर म्हातारपणामध्ये थोडा वेळ चालायचं आणि चालल्यानंतर पाय दुखले तर गाडीत जाऊन बसायचं, अशी वारी काही उपयोगाची नाही. आणि तरणा भाग्यवंतच वारीमध्ये शोभतो. तारुण्यातच वारी केली पाहिजे. जवळ हे सकळ सिद्ध आहे, जोपर्यंत हातपाय साबूत आहे ना तोपर्यंत आपण वारी केली पाहिजे. म्हणून हा वारीचा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न. वारी ही आयुष्यात एकदा तरी करा. रामकृष्ण हरी.